माशाचा पाठलाग. चला माशाबरोबर आपण समुद्रात जाऊया. चला महाराज, आम्हाला घेऊन जा. हा हा
फक्त एवढाच फरक की हे समुद्रातले असल्यामुळे यांना जरा चव चांगली असते.
हा हा हा.
रे बरी आहे, साईज बरी आहे.
हे बघ, हे घे, ही घे, ही काची बरी.
तर मी रिस्की जाग्यांवर पागतो जिकडे दुसरं कोण पागत नाही.
हा हा हा, बोल ना.
मी ना महेश, हे करवंद आणि तोरणं एवढी जास्त राहायची नाही.
प्रकारे हे शेतीचं हे चाललेलं आहे, शेवळाची शेती.
चाललो आहे मी ते अर्थातच मार्केटला ना,
होय, मासे पकडायला, माशांच्या मार्केटला.
मार्केटला की मासे पकडायला? <laughs> माशांच्या मार्केटला चाललोय. होलसेल मार्केट आहे, सगळ्यात मोठं मार्केट, जिथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या जाती बघायला मिळतील आणि पैसे द्यायची गरज नाही.
हा, पैसे द्यावे लागत नाही तिकडे, फक्त मेहनत द्यावी लागते.
<laughs> पैसे न देता तुम्हाला मासे मिळण्याचं मार्केट, एकमेव मार्केट आमच्याकडे आहे. तर हा, तर अवश्य भेट द्या.
देवाचं मार्केट आहे ते.
सागर, त्या दिवशी गेलेलास तेव्हा काय कुठल्या व्हरायटी मिळाले तुला?
परवाच्या दिवशी गेलो त्यावेळी मला सहा प्रकारचे मासे मिळाले, वेगवेगळ्या प्रकारचे.
6 वेगवेगळ्या प्रकारचे मिळाले. काय पाण्यात काय बदल होता काय तेव्हा?
पाणी आता हे वादळी चालू आहे ना, वादळी वातावरण.
ओके, हा वादळी वारा आणि 2 दिवस पाऊस.
अरे 2 दिवस ह्याला दोडामार्ग सावंतवाडीला वादळी पाऊस झाला, झाडं बिडं कोसळून पडली, जाम पाऊस लागतो.
ओके,
काल पण जबरदस्त लागला पाऊस, कणकवलीपासून पाऊस लागतोय.
ओके, सगळीकडे पाऊस आणि आपल्या तांबडेला पण मातीचा वास येत होता त्या दिवशी, पडला कुठेतरी, कारण मातीचा वास सुटतो ना, सुगंध.
कणकवली सावंतवाडी साईडला पाऊस पडला. आता पहिला पावसाचं गणित कसं असतं, सुरुवातीला येतो तो दोडामार्गला, तिकडून नंतर एक 2 दिवस तिकडे पडतो, तिसऱ्या दिवशी लागतो कणकवलीला.
हा, ओके, कणकवली.
रोजचं सांगतो, दरवर्षीचं. कणकवलीला 2 दिवस पडला ना, 2-3 दिवस पडला ना, काय मग लागणार कुठे, नांदगाव, तळे बाजार, लिंगडाळ एवढ्यापर्यंत लागणार.
ओके,
तिथे एक दिवस पडून झाला ना का पुढच्या नेक्स्ट टाइम आमच्याकडे शंभर.
मग तांबडेला. ओके, बायपास नाही ना करत?
नाही नाही, बायपास नाही करत.
<laughs> म्हणजे अर्थातच लागणार, म्हणजे हा पाऊस येणार कदाचित, थोडासा पडेल, पण आता जे वातावरण झालं त्यानुसार जी मासेमारी आहे ना ती चांगलीच होणार आशा करतो. चला जाऊया आपण पोळामध्ये. मस्त एकदम वारा, थंडगार वारा आहे सागर.
आता लोकेशन जरा बदललंय, चेंज झालंय.
काय म्हणतो, काय बदल घडला इतक्या दिवसात?
मग म्हणजे लोकेशन मध्ये चेंज नाही आलं, लोकेशनच्या इकडे चेंजिंग झालंय जरा.
चेंजिंग झालाय. ओके,
हा, म्हणजे काय झालंय, इकडे शेवळ आलाय पूर्ण, पूर्ण शेवळ.
हा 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 हा, शेवळ.
आता पडायला होता तिकडे घसरून.
ओके, त्याच्यामुळे नक्कीच शूज पाहिजेत बाहेर.
शूज पाहिजे.
गावाचं वातावरण आणि मस्त एकदम हा तोरण करवंद सगळं काही आहे अवेलेबल.
हे बघ तोरणं बघ आणि करवंद झाली आहेत बघ, तोरणं करवंद झाली आहे.
तर यायला पाहिजे, असं पडून जातं आपल्याकडचं प्रोडक्शन बरंच. मार्केट नाही त्याला. हे बघा करवंद बघा.
पूर्वी ना महेश, हे करवंद आणि तोरणं एवढी जास्त राहायची नाही.
हा बोल ना. हा
कशाला सांग, त्यावेळी आम्ही पोरं भरपूर होतो गावी, आम्ही इकडे येऊन सगळं धुडगूस चालायचो, सगळं खाऊन टाकायचे.
हा हा, ओके,
पण आता बिचारे ना करवंदांना खायला कोण राहिलेच नाही, सगळे मुंबईत गेले ना पैशाच्या मागावर, त्यांना इकडे कोण राहिले नाही.
हा हा, ओके.
सगळं पडून जातं पण कोण खात नाही. आम्ही पण कधीतरी वर्षातून एकदा जातो आणि थोडीफार करवंद आणतो. आणि बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर, विश्रांती नाही म्हणा, आमची विश्रांती नसतेच नसते, काहीतरी चालू असतं. कधी कधी व्हिडिओ करत नाही, कधी कधी करतो, कामं चालूच असतात. तर आत्ता शेंडी घेतली आहे सागरने, रेग्युलर शेंडी आहे ना सागर?
लक्ष ठेव. हा, सटकी सटकी शेंडी,
आपली सरकी शेंडी, सटकी सटकी, सॉरी सटकी शेंडी.
पण शेंडीवर काय नसता, ती वरती बसली ना देवी, तिच्यावरती या तिचा आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी या थोडंसं.
येस, हां, आशीर्वाद पाहिजे, आशीर्वाद पाहिजेच पाहिजे, नंतर किती काय करा. चला मासेमारी चालू. जाळं आहे का ते दादा? काय ते शेवळ आहे?
शेवळ शेवळ नवीन नवीन शेती, नवीन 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 धंदा, नवीन
अरे नवीन धंदा, अरे वा, काय प्रकार आहे तो?
मगा
3 वाजता जाऊ लागत गाडी आमच्या इकडे
हा हा, ओके.
ना, रोहनची गाडी येते ना.
इकडनं मारा, इकडनं मारा. हे बघा, तर तुम्हाला शेवू ऍक्च्युली दिसेल कुठे आहे.
हा शेवळ आहे, ओके. हे बघा.
हा शेवळ शेतीचा हा प्रकार आहे, गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे हा, पण बिना पैशाचा.
हा हा
म्हणजे सध्या गव्हर्नमेंट काय म्हणतो की तुम्हाला आम्ही हे ह्याचं प्रशिक्षण ज्या चालू आहे आमचं, माझ्या मुलाचं आणि आमचं, तसं हे बाकीच्या बोटीवाल्यांना सुद्धा हे त्याचं प्रशिक्षण देणार आम्ही.
हा, ओके.
पण काय असं ह्या फुकट करायचं असलं तर इथं कोण नाही, पैसा भेटला तर सगळे हो.
कोण सगळ्या?
हा, फक्त तर इथं काय, मी आता कसा माणूस झालाच, पण आपलं शहराचं सुद्धा कोण माणूस नसल्यामुळे हे मॅडमने आपल्या पिशीच्या हातास कडसून हे शेवळीची शेती ते आमच्याकडे हे पाठवलेली आहे.
<laughs> हा, ओके. हा,
आता हे 2 महिने झाले हे प्रोजेक्ट टाकलं समुद्रात.
मग आता हे वाढवता कुठे तुम्ही? अच्छा, तो समोर प्रकल्प दिसला तो.
तो प्रकल्प आहे तो समुद्रात, तो ह्यो आमचाच आहे तो, समजला का?
ओके. हा, याच्यात विशेष फायदा नाही आहे तुम्हाला काय पुढे इन फ्युचर?
फायदा म्हणजे होणार ते नंतर कसं माहिती आहे, टनाने जेव्हा ह्याचा उपयोग म्हणजे भेटणार ही शेती, तेव्हा मोठी कंपनी येऊन तेव्हा घेऊन जाणार.
हा, ओके, घेऊन जाणार.
15-20 रुपये किलोनी तो घेतात असा ते मॅडम म्हणाले आम्हाला. आम्हाला पण काय तेवढं नक्की माहिती नाही, पण प्रयोग केल्याशिवाय कळणार नाही ना.
पण आपण प्रयोग करून बघूया. हा
म्हणजे झाला प्रयोग तर सगळ्या मच्छीमारांचा फायदा होईल. हे करून ना कोण नाही ह्या करा, समजलं.
हा हा, ओके.
अशा प्रकारे हे शेतीचं हे चाललेलं आहे, शेवळाची शेती.
शेवळू शेती
बघूया आता.
फ्लोट आहेत का त्याच्याबरोबर असतो का?
हां, ते हे ते उभवून धरण्यासाठी ते नागर असतोय, नागरला एक लोट वगैरे असं असं आहे ते.
हा, उभून धरतात. चलो, आता परत काढता तेव्हा मला घेऊन जा, मी येतो.
बरोबर, ठीक आहे.
ओके, नक्की जाऊया, तुम्हाला पण दाखवतो.
हां,
आणि खूप दिवसानंतर बरं वाटलं, आपलं निवासस्थान आहे. सागर गेला पुढे, इकडे काहीतरी उडवलं 2-3 वेळा त्याने.
चाललाय चाललाय तो बघा समोर आहे. अरे वा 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 वा, सुरुवात झाली. वडा मासा मिळालाय. जसा सागर तसा तू. आता सागर बघा निवांत चालत होतो, एक्साइटमेंट वगैरे सगळी बाजूला ठेवली आहे. जसा समुद्र असतो ना तसा सागर सेम रिॲक्शन असते, संतपणे येतोय. आणि इकडे संतपणे बरंच काही घेऊन आलाय. आहा, 2 वडे आणि एक शिरवळ.
शिरवळ शिरवळ
शिरवळ, ओके, शिरवळ मासा. वडा बघा केवढा मोठा आहे. हा हा, सवय झाली वाटतं पकडायची, शिकवला.
अशी बोलत होतो ना मी, हे बघ, हे बघ शेवाळ,
येस, हा ओके, हा बघा दगड आहे.
याच्यावरती पाय सरकतो. हा पाय सरकतो याच्यावर. हे इकडे काळा आहे ना, हा दगड आहे आणि हे सगळे शेवाळ आहे.
ओके, शेवाळ आहे, जरा वेगळा शेवाळ दिसतंय थोडा. बराच वेळ झालाय, सागर तिकडे गेला आहे, बराच वेळ झाला. सागर बोलायची कोटी, सागर हजर. बोला सागर, काय आणला?
हे बघ तिकडे जा वाळूवर.
चला वाळूकडे चला, स्पेशल काहीतरी आहे तुमच्यासाठी. या आता बघा काय आहे ते.
हे
येस, जोडपं आणलं, जोडपं स्पेशल.
हे आहे ना, शेडाकर आहे ना.
हो
आणि इकडे पण आहे शेजारी त्यांचा 3 शेड्याचे घर.
हे खाडीत असतात ना तसलेच, खाडीत असतात तसे, नदीत असतात तसेच, फक्त एवढाच फरक की हे समुद्रातले असल्यामुळे यांना जरा चव चांगली असते, खाऱ्या पाण्यातले ना, त्यामुळे
हां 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 हां, खाऱ्या पाण्यातलं. ओके, खाडीत कसं गोडा आणि खारा दोन्ही मिक्स असतं ना.
मिक्स असतं ना, त्यामुळे तेवढी टेस्ट नसते. आणि गोड्या पाण्यात असतात त्यांना अजिबात टेस्ट नसते.
हां हां,
आता जे खाणारे आहेत त्यांनाच हे टेस्ट बद्दल समजणार, नाही तर लोक म्हणतील ना आमच्या गोड्या पाण्यात मिळतात आम्ही चांगले खातो.
खातो.
तसं नाही, जे ओरिजिनल खाणारे आहेत त्यांनाच समजणार.
ओके, हां हां, राईट.
सागर बोलवतोय, काहीतरी मिळालंय परत एकदा, जाऊया. कसरत आहे सगळीकडे, पाण्यात यायला लागेल.
जिवंत राहायला पाहिजे ना, सोडून द्यायचं त्याला.
हा हा हा,
रंग दाखवण्यासाठी आणला रंग.
रंग दाखवण्यासाठी एक मासा आणलाय.
रंग बघ.
काय ते काळुंद्र आहे?
हे थांब ना, नको नको पकडू, नको पकडू, सोडायचं आहे, सोडायचं तिला, काढून दे.
काय ते, काय ते काळुंद्र ना?
सोडू का?
अर्ध त्या दिवशी दाखवलेला ना तो गोल्डन होता, पूर्ण पूर्ण गोल्डन होता.
थांब, शूटिंग तरी करून दे बाजूला.
आणि आता बघा सगळा मिक्स कलर मध्ये आहे. आता रंग बदलतोय तो, आहे ना? अर्धा रंग वेगळा आहे. स्पेशल सागरनी त्याच्यासाठी आणला, तर त्या दिवशी पूर्ण पिवळा होता.
आता आता सोडा.
स्वतःहून जाणार, स्वतःहून जाणार.
पळणार आता. पाठी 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 पड.
हा चल पाठीदा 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 पाठीदा.
कमी नाही, जाणार जाणार
लागलं वाटतं त्याला काहीतरी.
नाही ना, जाणार.
नाही नाही, पण पाणी मिळत नाही तेवढं.
पाणी मिळत नाही,
अपोजिटने पळतो.
अपोजिटलाच पडणार मासा कधी पण.
हा मी सोडून.
तो लागूनच जातो. हा हे बघ, तुझा म्हणूनच जातो एवढं.
क्रॉस होतोय, क्रॉस.
फक्त त्याच्या हलकी या साईडला
चला माशाचा पाठलाग करतोय. असा पाठलाग तुम्हाला बघायला मिळालेला का कधी? हा बघा <laughs> माशाचा पाठलाग.
आणि शोधत शोधत जाणार तो.
चला माशाबरोबर आपण समुद्रात जाऊया. चला महाराज आम्हाला घेऊन जा, डबक्यात घेऊन जाशील नाही तर मला. गेला, टाटा बाय बाय, पुन्हा भेटूया मोठा झाल्यावर. सागर त्याला सांगून ठेवलंय, मोठा झाल्यावर भेट आम्हाला.
आम्हाला नाही मिळाला तरी चालेल, पण कोणाला जरी दुसऱ्याला मिळाला तरी हरकत नाही.
हा हा
तर आमचे स्वभाव वेगळे आहेत.
हा, पण मोठा झाल्यावर भेटू दे. ओके,
आम्ही मासे सोडतो ना, ते असे कधीच म्हणत नाही की आम्हालाच मिळायला पाहिजे.
<laughs> सगळ्यांना मिळू दे.
दुसऱ्यांना कोणाला जरी मिळाले तरी चालतील.
गजबादेवी मंदिर. आणि आज तयारीनिशी आलो नव्हतो ना, त्याच्यामुळे पायात पॅन्ट आहे, जीन्स पॅन्ट थोडी भिजवली, आता पर्याय नाही त्याला. माशाचा पाठलाग करता करता मला त्याला जाऊया, मासा कुठे जातोय कसा जातोय ते बघूया. हा कुठे जाणार? जाऊन जाऊन जाळ्यामध्ये देणार,
दोन भेटले.
जाऊन जाऊन कुठे जाणार?
ही शेंडी आपण नवीन बनवलेली शेंडी आहे, आता हल्ली बनवली ना, आता महिना झाला असेल बनवून काहीतरी.
हां हां ओके. हां हां. तेव्हा मला वाटतं माशांची फ्रिक्वेन्सी कमी होती, त्यामुळे वाटत होतं याच्यात मासे येतात की नाही, मला वाटायचं.
पण महिन्याभरात ही शेंडी फाटून गेली, बऱ्यापैकी होल पडलेली.
काय म्हणतो? हां हां हां.
त्याच्यामुळे कसं बसून ओढावं लागतं, नाही तर मासा निघून जाण्याची दाट शक्यता असते.
ओके. सागर, मग आता हे जे तो दोरा वापरतो ना याला, त्याची हाय क्वालिटी घेतला तर असा?
हा नाही, तसं काय नाही, हे हाय क्वालिटीच आहे.
ओके, तर तुटतोच.
तर पूर्वी जशी यायची ना जाळी तशी आता येत नाही.
हां हां हां.
आता भेसळ मिसळ येतं सर्व, पूर्ण भेसळ मिसळ येतं.
ओके.
ऍक्च्युली मी बघत होतो कॉटनमध्ये येतं काय.
नाही पण मला वाटतं थोडं अडकली तरी तुटली पण पाहिजे ना, तर मग तुझा खडकात वगैरे अडकून राहू शकतो ना.
नाही, काढू शकतो उतरून आपण, काढू शकतो उतरून.
हां, असा विषय.
आता मी तर उतरतोच ना, बऱ्याचशा मोठ्या स्पीडला मी उतरतो.
हां, बघितलं, तुम्हाला पण दाखवलं, पूर्ण सागर खाली पाण्यामध्ये गेलेला त्या तडीमध्ये तिकडे.
आता फुल भरतीला येतो ना तेव्हा तिकडे स्पीड का असतो पाण्याचा, वरून समजणाऱ्या समजत नाही त्याला, काय कॅमेऱ्यामध्ये तेवढंच दिसतं.
बापरे. हां हां
पण मला माहिती आहे ना उतरतो, मला किती पायाखाली लोटून देत असला. आणि हे समुद्र आहे, सर्व नदी नाले तलाव ह्यांचा बापूस आहे.
हां, बरोबर.
मग
त्याची मस्करी करू नका, लांबून आनंद घ्या, किंवा असं शांतता असेल ना तेव्हा थोडाफार आनंद घ्या, तो पण स्थानिकाच्या मदतीने. स्वतःहून तुम्ही डायरेक्टली जाऊ नका. व्हिडिओत बघाल महेश आणि सागर अगदी आरामात फिरतायत तिथे, पण कधी शेवाळावर पाय घसरेल आणि तुम्हाला समुद्र ओढून नेईल तिकडे, गॅरंटी नाही. शेंडी अडकायचं बोललो आणि तिकडे शेंडी अडकली बरोबर. बोलायची गोडी सागर, बोलायची गोडी आणि अडकली.
हे ना, हे जागा तेवढे रिस्की आहेत ना, पागतो मी तिथे शेंडी अडकणार.
हां हां ओके. पाठी पण लक्ष ठेवायचं आहे ना कारण.
मला मासे का मिळतात, मी रिस्की जागांवर पागतो जिकडे दुसरं कोण पागत नाही, त्याच्यामुळे मासे मला मिळतात.
हां हां ओके.
हा बघ, हा बघ कसला मासा मिळाला आपल्याला.
हां हां ओके. डावी मासा
नाही मासा, हा बघ.
सोडू थोडा सावकाश जाणार कुठून पण जाणार.
नाही सोडून दे.
आता ह्या ह्याच्यात बघायचं राहिला.
हां
ह्या स्पॉटला शेंडी अडकते.
हां हां 100% वा, काहीतरी घेऊन येतो 100%. काय झालं?
काय
रिकामी फ्लॉप शो.
मासे गेले घरी.
चला टाइम झालं, घरी गेले.
तर तिकडे एक राऊंड मारूया,
आता एक राऊंड तिकडे पुन्हा एकदा.
मग झालं, मग घरी. हे बघ कुठे गेला तो, हा बघ केवढा मोठा होल पडला तो बघ.
ओके, हां हां,
हे बघ
ओके. याच्यातून बऱ्यापैकी मासा जाईल बाहेर.
म्हणजे एवढा मोठा हा बघ, एवढा मोठा, एवढा मोठा मासा जाईल जाडीचा.
हां, ओके ओके. मग आता हे माशाने तोडलंय काय असं खडकाला अडकून तुटलंय?
नाही, हे माशानेच तोडलं असणार.
हां हां,
इकडे कानाची मी पिल्लं असतात एवढ्या एवढ्या साईजची, ती राहत नाही ह्याच्यामध्ये, उडवून जातात ती शेंडी, उडवून जातात.
राईट राईट राईट. राहणार नाही, उडून जाणार. ओके. आता मी चाललोय सगळ्यात रिस्की स्पॉटला. इकडे आट तिकडे वेळ, पळणंही धोकादायक आहे. वा, लाटच लाट. हा, लाटेने भिरकावून दिली. सागर, इकडे भयानक शेवाळ आहे बघ.
होय होय, पडशील तर बघ बघ.
हा,
इकडे कसा पडायला पण लागेल होता.
डेंजर डेंजर डेंजर, कधीही पडायला होणार. शेवाळ बघितलं ना, शेवाळ बघूनच भीती वाटते.
लाट लाट एकदम अंगावरती येतं इकडे.
इथला शेवाळ एकदम बुळबुळीत आहे.
इकडे लाट ना डायरेक्ट आक्रमण करतोय सरळ अटॅक.
हा हा, आक्रमण, अटॅक. म्हणजे बॉर्डरवर आहोत आपण.
हा
खरी बॉर्डर ही आहे, बरोबर ना?
ते समुद्र ऐकत नाही.
सीमा ऐकणार नाही इकडे.
आणि ते राहताना हुशार राहायचं.
हां हां.
लाटाला बघून जर इकडून धावत गेला तर त्या समुद्रात घसरून पडतो.
आणि उलटा समुद्र तुम्हाला पाठी घेऊन जाणार, पाठी घेऊन जाणार, समुद्रात घेऊन जाणार.
उलटा घेऊन जाणार. एकदा पडलास का विषय संपला. मग तुला उठायला देणार नाही समुद्र.
हां.
असा झोपवून घेऊन जाणार लढून.
आणि पाठ करून पण राहायचं नाही शक्यतो. समुद्राकडे पाठ करून कधीही राहायचं नाही. त्याचं कारण काय माहिती आहे, पाठीवर लाट आली तुम्हाला सांभाळ बेसावध असणार. शक्यतो समुद्राकडे बघत राहायचं आणि शक्यतो यायचंच नाही, <laughs> यायचंच नाही.
शक्यतो यायचंच नाही. इकडे शेंडी अडकते, अडकली ना तर हालत बेकार होते.
आणि जिथे अडकणार तिथे सागर शेंडी मारणार. रिस्क का नाम आहे सागर.
अडक सुटलो सुटलो सुटलो.
माझा नाही पडला चालेल, शेंडी तुझं.
आता नाही मला पण शेंडी सुटली.
हां
इकडे भरपूर खोल आहे पाणी.
हां हां.
आता परत एक राऊंड पाठी.
Swimming tank, natural swimming tank. Swimming tank आहे काय फिश टँक आहे तो? आपल्याला फिश टँक पाहिजे सागर.
स्विंग वन आहे.
हां, 2 in 1.
Fishing करताना स्विंग करायची.
हां हां. ही आपल्याकडे बघतोय आणि आपण ते तिच्याकडे बघतोय, पण त्यांना चूल नाही ना, त्याच्यामुळे वांदे झाले.
एवढी मोठी
तरी सागर आयडिया करणार काय ते. आता काढणार, दोरी टाकतोय. नाही, चालाक आहे ती. सागरची चालाकी त्याच्यापेक्षा भारी असणार आहे. काढणार बाहेर असं वाटतंय मला. काय चालाकी करायला लागते बघा. फासे बनवले, फासे. तर जायचे सगळे मार्ग बंद करून टाकले सागरने. आता कुठे जाणार?
अजून माझ्याकडे बघते आहे ती रागाने, खुन्नस देते मला.
बघू नको रागानं, पकडलं तुला वाघानं, असं ना? या बाहेर या, JCB बाहेर ये.
टनलमध्ये गेलेली JCB तिला बाहेर काढतात, अडकली आहे ती.
मोठी JCB आहे.
हा, मोठी JCB.
JCB पण मोठी आहे.
हा हा, या कमाल असं ना त्यांची, एवढ्याशा खात्यामध्ये ती राहते.
मोठी आहे रे, बरी आहे, साईज बरी
हा,
हे बघ, हे बघ, हे घे, हे घे, हे बघ, ही काठी बरी आहे.
आहे.
अब वा वा वा.
या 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 या, बाहेर या.
इकडे इकडे दुसरी काठी बघ.
अजून एक आहे. ये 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 ये
एकच डेंगा वाटतं.
चला, सागरनी रास्ता रोको करून काढली JCB, टनलमधून काढली JCB.
ये घे, ही जाडी घे, जाडी घे, ही जाडी घे. काढ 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 काढ, पकड, मागून पकड, मागून दाबून ठेव. हा, दाबून ठेव, दाबून ठेव. शाबास.
चला, काय नजर आहे, तीक्ष्ण नजर. आणि तिचा रंग पण शेवाळ्यासारखा झालाय बघा, त्यामुळे लक्षात येत नाही ते.
हे बघ.
रंग धारण केला का तिने?
डेका बघ केवढा मोठा आहे.
एकच आहे, एकच आहे टेका, दुसरा कुठे गेला?
हा, एक डेका आतमध्ये राहिला.
डेका पण मोठा आहे. एक डेका आतमध्ये राहिला.